जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विश्वविनायक मल्टीस्टेट या संस्थेच्या नेवासा शाखेच्या वतीने कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. विश्वविनायक मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष मोदक शहाणे यांच्या प्रेरणेने कर्तृत्ववान महिला गौरव सोहळ्याचा उपक्रम राबवण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नेवासा येथील विश्वविनायक मल्टीस्टेटच्या वतीने आयोजित कार्यक्रमाच्या प्रसंगी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित सुवासिनींच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित महिलांनी गायलेल्या "इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना" या सामूहिक गीताने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी विश्वविनायक मल्टीस्टेटच्या नेवासा शाखेच्या मॅनेजर जयश्री दारुंटे यांनी उपस्थित महिलांचे स्वागत केले. सौ कल्पना पोद्दार यांनी संस्थेच्या कार्याबद्दल माहिती दिली. ॲडव्होकेट स्मिताताई लवांडे यांनी महिला व त्यांचे अधिकार याविषयी माहिती दिली. याप्रसंगी पोलीस पाटील ॲडव्होकेट स्मिताताई लवांडे, सौ कल्पना पोद्दार, महिला वस्त्रोद्योग जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका सौ समदा ससे, सुवर्णा भांड, अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा गायकवाड, सौ उज्ज्वलाताई कडू, सौ संगीता चव्हाण, फेटा व्यावसायिक सौ दीपाली औटी, ब्युटिशियन सौ योगिता बागडे, आशा वर्कर संध्या राहुरकर, सराफी व्यावसायिक श्रीमती शुभांगी पोद्दार यांचा फेटा, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. विश्वविनायक मल्टीस्टेटचे मार्गदर्शक प्रमोद पोद्दार, मल्टीस्टेटचे सहव्यवस्थापक सौरभ दुधे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
मोदक अ, शहाणे सर यांचा आम्हाला कायमच सपोर्ट असतो. त्यामुळेच आम्ही असे वेगवेगळे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजन करू शकतो. त्यासाठी सर्व विश्वविनायक अ, सग सगळ्या टीमला आणि ग्रुपचं मी आभार प्रदर्शन करते. Thank you.
Naik multi state Nevasa शाखेचं जे आपले चेअरमन आहेत मोदक शहाणे सर यांनी खूप छान नेवासामध्ये म्हणजे खरंच बाजारपेठेला एक अ, झळाकी याच्यामध्ये दिलेली आहे. त्यांच्यामुळे आज बाजारपेठेला म्हणजे महिलांना ठेव वगैरे ठेवता येते आणि अ, तीनशे पासष्ट दिवस ही संस्था चालू असते, त्याच्यामुळे महिलांना त्यांचे ठेव ठेवता येतात आणि तसेच त्यांना या व्यवसायामध्ये, या शाखेमध्ये सहकार्य आमच्या मैत्रीण कल्पनाताई पोद्दार यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि कल्पनाताईंचं प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रम वर्षभर जे महिलांसाठी किंवा इतर जे आरोग्यासाठी वगैरे ते वेगवेगळे प्रोग्राम घेतात या संस्थेमार्फत, तर निश्चितच कल्पना पोद्दार यांची आमच्या मैत्रीण ज्या आहेत त्यांची नेहमी साथ असते आणि त्यांना या पुढच्या भविष्यासाठी जास्तीत जास्त ठेवी मिळाव्यात किंवा अ, लोकांनी ठेवाव्यात यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.